राजेंद्र हगवणेचे मेहुणे असलेले jalindar supekar यांनी पुण्याच्या अतिरिक्त आयुक्तपदी असताना हगवणे बंधूंना शस्त्र परवाने दिलेच, तसंच त्यांच्या कार्यकाळात इतरांनाही मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने दिलेत असं समोर येत आहे. सुपेकरांनी पुण्याच्या अतिरिक्त आयुक्तपदी असताना 400हून अधिक शस्त्र परवाने दिलेत. त्यामुळे शस्त्र परवाने देणं हे अधिकार क्षेत्रात असलं तरी इतर सर्व 400 जणांचीही चौकशी होणार का असा प्रश्न आहे. jalindar supekar यांनी अतिरिक्त आयुक्त म्हणून 2 पोलीस आयुक्तांसोबत काम केलंय. amitabh gupta यांच्यासोबत 20 सप्टेंबर 2020 ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये, तर ritesh kumar हे 18 डिसेंबर 2022 ते 31 जानेवारी या कालावधीत पुण्याचे आयुक्त होते. दरम्यान लायसन्स द्यायचा जसा अधिकार आहे तसा तो रद्द करायचाही आहे. कुणाकुणाला लायसन्स दिलं याची माहिती घेऊ अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
pune शहरामध्ये त्याची माहिती घेऊ. मधल्या काळामध्ये beed चा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या SPंनी खूप त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच कमी पण केले. आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे. 20 ते 2023 या काळामध्ये कुणाकुणाला लायसन दिली गेलेली आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच ह्यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू, नसेल चालू ठेवायची गरज तर काही आम्ही त्यातली रद्द करू. त्याला पकडलेलं आहे, त्याच्या संदर्भातलं रिमांड त्याला मिळालेला आहे, त्या तपासात सगळ्या गोष्टी पुढे येतील. तिथं त्याच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी मिळाल्या, मोबाईल, लॅपटॉप वगैरे त्या सगळ्या जप्त केलेल्या आहेत. ते आता ओपन करू दे, त्यांना जरा तपास करू दे.